सर्व माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आणि तसेच उपस्थित माझे शिक्षक, शिक्षकेतर भावांनो आणि बहिणींनो, खरं तर एखाद्या कार्यक्रमाची सांगता झाली, चांगला कार्यक्रम असला तिची सांगता झाली, शाळेत शाळा भरायच्या सुरुवातीला किंवा अन्य ठिकाणी संपूर्ण जगात एक गीत गायलं जातं. खूप सुंदर असं गीत आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी हे गीत लिहिलं, रचलं आणि ते आपल्यापर्यंत पोहोचलं. परंतु नुसतं म्हणणं हे कितपत रास्त आहे, ते सत्यात उतरलं आहे का, हे जाणून घेणं काळाची गरज आहे. Pasaydan नेमकं काय आहे, आम्ही तालासुरात खूप म्हणतो, परंतु या काळात आज जवळजवळ 700-800 वर्षानंतर या पसायदानाची या पृथ्वीला, या संपूर्ण विश्वाला खऱ्या अर्थाने गरज आहे का, हे पाहणं अत्यंत गरजेचं वाटतं. म्हणून माझ्या अल्पबुद्धीला पसायदानाचा जो अर्थ उमगला तो मी या ठिकाणी आपल्यासमोर विशद करणार आहे. सर्वांना जय जगद्गुरु. खऱ्या अर्थानं असं म्हटलं जातं की स्वतःसाठी मागितलं, स्वतःसाठी जर काही मागितलं त्याला भीक असं म्हणतात. आपल्या कुटुंबासाठी जर मागितलं तर त्याला भिक्षा असं म्हणतात. समाजासाठी मागितलं तर त्याला दान असं म्हणतात. आणि संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी जे मागितलं जातं त्याला Pasaydan असं म्हटलं जातं. इतका सुंदर आणि सुरेख अर्थ या माऊलींनी आपल्याला लिहून ठेवलेला आहे, आपल्या कल्याणासाठी, विश्वाच्या कल्याणासाठी लिहून ठेवलेला आहे. म्हणून ज्ञानेश्वरी जी आहे, 9000 ओवींची ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिताना त्याचं जे सार होतं, खऱ्या अर्थाने फक्त ज्ञानेश्वरीचंच सार नाही तर हिंदू धर्माची भगवद्गीता असेल, मुस्लिम धर्मियांची कुराण असेल, ख्रिश्चनांचं बायबल असेल, या सर्व धर्मग्रंथांचा जर सार असेल जगात कोणता, तर माझ्या तरी मतानुसार Pasaydan हे सार आहे. माणसाने माणसाशी माणुसकीने वागणं ही शिकवण आम्हाला संतांनी दिली आणि तेच फक्त 9 ओळीत 9000 ओळींचा सार, ज्ञानेश्वरीच्या 9000 ओळींचा सार या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला या ठिकाणी मांडलेला आहे. एक एक शब्द पहा संतांचे, विचार करा. माऊली इतके प्रचंड अशी विद्वत्ता असताना एखादा व्यक्ती 21व्या वर्षी समाधी घेतो, म्हणजे त्या ठिकाणी त्याचं कार्य संपतं आणि त्या ठिकाणी विश्वाला खूप मोठं एक अगाध असं ज्ञान देऊन जातं. याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती या जगात असणार नाही. म्हणून Pasaydan, पसायदानाचा प्रत्यक्ष अर्थ सांगण्याच्या आधी मला ज्ञानेश्वरीच्या काही ओव्या आठवतात. ज्ञानेश्वरीत माऊली असं म्हणतात, किंबहुना तुमचे घेणे धर्म कीर्तन सिद्ध नेले.
किती व्यापक विचार करता माऊली. किंबहुना तुमचे घेणे, म्हणजे मी हे काहीच केलेलं नाही, माझ्याकडून करून घेतलेलं आहे. जगाचा नियंता जो आहे त्या नियंत्याने हे करून घेतलेलं आहे आणि हे ज्ञानेश्वरी मी या समाजाला, या जगाला अर्पण करतो आणि विश्वाच्या कल्याणासाठी मी या ठिकाणी प्रार्थना करतो, असं ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी सांगतात. पुढे ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात, येथ माझे जे उरले ते फक्त पायीकपन. किती किती व्यापक विचार करावा एखाद्या 21 वर्षाच्या मुलाने. मी जे केलेलं आहे, मी जी ज्ञानेश्वरी दिलेली आहे, मी जी मांडलेली आहे, ही ज्ञानेश्वरी मी मांडलेली नसून माझ्या गुरूंनी या जगाच्या नियंत्याने मांडलेली आहे. निवृत्तीनाथांना या ठिकाणी उपदेश करतात आणि या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली थांबत नाही. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात की हे निवृत्तीनाथा, मला दान द्या. निवृत्तीनाथ प्रश्न, त्यांच्यासमोर प्रश्न निर्माण होतो. म्हटले तुला सगळं दिलेलं आहे, ज्ञानेश्वरी तू विश्वाच्या कल्याणासाठी वाहिलेली आहे, तुला गुरुचा उपदेश दिलेला आहे, अजून काय बाकी आहे? नाही म्हटले मला दान द्या, मला काहीतरी दान हवंय. त्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली सांगतात, या जगाच्या कल्याणासाठी, या विश्वाच्या कल्याणासाठी मला Pasaydan द्या. आणि ह्या पसायदानाची परवानगी घेतल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली Pasaydan लिहितात. अत्यंत सुरेख एक एक शब्द, त्याच्यावर जगात हजारो PhD झाल्या, परंतु पूर्णपणे अर्थ त्याचा उमजू शकला नाही. इतकी सुंदर आणि सुरेख पसायदानात आपल्याला मांडणी दिसते. म्हणजेच ज्ञानेश्वरीतल्या 9000 ओवींचा सार जर कुठे शोधायचा असेल, ज्ञानेश्वरी वाचायची गरज नाही. तुम्ही जर Pasaydan खऱ्या अर्थाने आचरणात आणला तर त्या ठिकाणी या विश्वाचं, या जगाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. पसायदानात सुरुवातीला ज्ञानेश्वर माऊली पहिला शब्द वापरतात, आता. आपण म्हणतो की नाही, आता आता विश्वात्मके देवी. किती सुंदर शब्द आहे बा. एखादा व्यक्ती असतो, त्याचं कार्य एक चांगलं कार्य करतो आणि तो पूर्ण आयुष्यभर चांगलं कार्य करण्यामध्ये रममाण होतो आणि शेवटी त्याचं कार्य पूर्ण सिद्धीस नेल्यानंतर त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली किंवा तो व्यक्ती असं म्हणतो की आता माझा आता संपलेला आहे, माझा कार्यभाग या पृथ्वी तलावरचा संपलेला आहे, आता फक्त शेवटचा दिस गोड व्हावा. म्हणतो की नाही व्यक्ती, शेवटचा दिस गोड व्हावा. इतकं सुंदर त्या ठिकाणी आता हा शब्द, आता हा शब्द निर्वाणीचा शब्द आहे. ज्ञानेश्वर माऊली 15-16 वर्षाच्या असताना त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली. आमच्याकडच्या 15-16 वर्षाच्या मुलाला किती उमजतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 15-16व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि मग त्या ठिकाणी ते म्हणतात आता. म्हणजे विचार करा, 15व्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वर माऊलींना असं वाटतं की माझा कार्यभाग संपलेला आहे, माझा या ठिकाणी पृथ्वीवर येण्याचा उद्देश संपलेला आहे, आता मी जगून काही फायदा नाही, मी या ठिकाणी समाधीस्थ झालो तरी चालेल. म्हणजे विचार करा बाळांनो, आपण समाजासाठी जगलं पाहिजे आणि समाजासाठीचं काम पूर्ण झालं ते खऱ्या अर्थाने आपलं जीवनाचं साफल्य असेल. म्हणून आता विश्वात्मके देवे, किती काय एक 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 शब्द काय माऊली वापरतात.
आता विश्वात्मके देवे, आता म्हणजे या ठिकाणी विश्वाचा जो नियंता आहे, असं नाही म्हटले हिंदूंच्या देवता, मुस्लिमांच्या देवता, ख्रिश्चनांच्या देवता असं नाही म्हटले, एखादी ग्रामदैवत नाही म्हटले. या जगाला निर्माण करणारा जो आहे तो विश्वात्मक देव आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाक्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. काय एक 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 शब्दांची रचना माऊलींनी केलेली आहे. म्हटले या विश्वात्मक देवाला मी प्रार्थना करतो, या विश्वात्मक देवाला मी आरवणी करतो, ये विश्वात्मका देवा, मी जर माझ्याकडून सत्कर्म काही घडला असेल, समाजाच्या उपयोगासाठी काही घडला असेल तर मला दान द्या. काय दान द्या? पसायदान द्या. पण ते कसं द्या? तोषोनी मज द्यावे पसायदान हे. हा मित्रांनो, काय सुंदर अर्थ आहे. तोषोनी मज द्या पसायदान हे. म्हणजेच आपण एखादा लहान मुलगा असतो, तो त्याच्या बाबांकडे, वडिलांकडे सतत किरकिर करत असतो, बाबा मला 1 रुपया द्या, बाबा मला 1 रुपया द्या. तो दिवसभर तो व्यक्ती कंटाळून त्या बाळाला काय म्हणतो, घे बाबा एकदाचा हा. बाहेर सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपण बॉसला सांगतो, बॉस मी एवढं काम केलंय, माझा पगार वाढवा, मला रजा द्या. मग तो बॉस काय म्हणतो, कंटाळून घे बाबा एकदाची रजा. हे असं मागणं नाही ज्ञानेश्वर माऊलींचं, हक्काचं मागणं आहे. किती सुंदर सांगतात, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जर माझ्या कामाने तुम्ही जर समाधानी झाला असाल विश्वात्मका देवा, तर मला हे दान द्या की अवघं विश्व सुखी व्हावं. किती सुंदर बोलतायत माऊली. मला हे दान द्या की हे अवघं विश्व सुखी व्हावं. म्हणून माऊली पुढे म्हणतात की येणे वाक्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. समाधानी होऊन द्या. माझं काम जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही समाधानी व्हा आणि मग मला ते द्या. पुढे माऊली असं म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. जे खळ आहेत, जे दुर्जन आहेत, या दुर्जनांचं जे खळ आहेत, वाईट वृत्तीचे लोक आहेत, त्यांची जे खळांची व्यंकटी सांडो, त्यांची व्यंकटी सांडू दे बाबा. त्यांच्यातला वाईट गुण जो आहे तो अवगुण जो आहे तो सांडू दे, बाजूला होऊ दे. म्हणजे विचार करा, माऊलींची केवढी परिपक्वता त्या वयात होती. जे वाईट आहे त्यांच्याविषयी सुद्धा माऊली काय म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. हे वाक्य फार सुंदर आहे बरं का मित्रांनो, मोठे मुलं लक्ष द्या इकडे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. पहा मित्रांनो, जगात चांगुलपणा आपण किती वेळा म्हणतो, चांगुलपणा शिल्लक नाही, एखाद्याने त्रास दिला. हे मी माझ्या भावांना आणि बहिणींना पण सांगतो, लक्षपूर्वक ऐका.
या ठिकाणी तया सत्कर्मी रती वाढो, म्हणजे जी रती आहे, सत्कर्म आहे, त्याच्यात वाढ झाली पाहिजे. आपल्याला एखाद्याकडून त्रास झाला, आपण सहज म्हणतो सगळं जग नालायक आहे, आपण सहज म्हणतो सगळं जग वाईट आहे, हे कोणीही काही कामाचे नाहीत. माऊलींना प्रचंड त्रास झाला, त्यांचं पूर्ण आयुष्य फक्त 20-21 वर्षांचं होतं, पण प्रचंड या समाजाने छळ छळ छळलं तरी त्या ठिकाणी माऊली काय म्हणतात की त्या ठिकाणी तया सत्कर्मी रती वाढो. त्यांनी रुजो हा शब्द वापरला नाही. रुजो केव्हा वापरू, या जमिनीत झाडच नाही, आपण काय करू, बी घेऊ आणि त्या मातीत लावू, त्याला रुजवणं असं म्हणतात. माऊली असं म्हणतात, या जगात, या पृथ्वीच्या पाठीवर जो जो व्यक्ती आहे या प्रत्येक व्यक्तीच्या अंगी सत्कर्म आहे, फक्त त्याच्यात वाढ झाली पाहिजे. जर त्यांना असं वाटलं असतं सत्कर्म नाही, तर त्यांनी काय शब्द वापरला असता, तया सत्कर्मी रती रुजो. पण माऊली किती सुंदर म्हणतात, तया सत्कर्मी रती वाढो, म्हणजे त्या प्रत्येकाच्या ठिकाणी अवगुण, चांगला गुण आहे, अवगुण नाही, कुठे ना कुठे सत्कर्माचा अंश आहे आणि त्या अंशाला खतपाणी आपण घालायचं आहे विश्वाच्या नियंत्याने, आणि मग त्याच्यात वाढ होणार आहे. कळतंय मुलींना? म्हणून माऊली हे पसायदान आपल्याला देतात. हा मी माऊली माऊली हा शब्द बऱ्याच वेळा तुमच्या पुढे उच्चारतोय. माऊली आपण सर्वसाधारणपणे आईला म्हणतो. हा बेटा काय सुंदर आहे, 21 वर्षाच्या मुलाला ज्याने समाधी घेतली 21 वर्षाच्या असताना आणि 700-800 वर्ष झाले तरी त्या व्यक्तीला माऊली असं म्हणतो आपण, आईचा दर्जा देतो. व्यवस्थित ऐका, आपण आईचा दर्जा देतो म्हणजेच काय, त्या व्यक्तीला आपण आई संबोधतो. आता आई का संबोधतो, त्याचं एक कारण आहे. माऊलींची जी भाषा आहे ती माऊलींची भाषा उकाराची भाषा आहे. त्यांचं एक गाणं आहे, फार सुंदर कविता आहे ज्ञानेश्वर माऊलींची, रुनू जुनू रुनू जुनू रे भ्रमरा, सांडितो अवगुणू रे भ्रमरा. आपण अवगुण हा शब्द वाईट अर्थाने घेतो. ज्ञानेश्वर माऊली अवगुण या शब्दाला सुद्धा उकार लावते आणि उकाराची भाषा अवगुण या शब्दाला अवगुण म्हणावं, इतकी सात्विकता त्यांच्यात यावी, याच्यापेक्षा जगात मोठं काही नाही. हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. उकाराची भाषा कोण वापरतं आज? आपली आई वापरते. तुम्ही जगासाठी बाळासाहेब असू द्या, घरी आल्यानंतर आई तुम्हाला बाळूच म्हणेल. तुम्ही जगासाठी दादासाहेब असू द्या, घरी आल्यानंतर तुमची आई तुम्हाला दादूच म्हणेल. उकाराची भाषा आई वापरते. म्हणजे निव्वळ माऊली हा शब्द, आई हा शब्द प्रसूती वेदनांशी निगडीत नाही, तर माऊली हा शब्द तुमच्या शब्द सामर्थ्याशी निगडीत आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. शब्दाने जितकं वाईट होऊ शकतं तितकं कोणत्याच गोष्टीने वाईट नाही होऊ शकत, आणि शब्दाने जितका सत्कर्म करू शकतो तितका सत्कर्म कोणत्याच गोष्टीने घडत नाही, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
माऊली सगळ्या जगाची विश्वाची चिंता वाहते, वाहतो विश्वाची चिंता संतांनी म्हटलेला आहे. जसं ज्ञानेश्वर माऊलींनी उपदेश करून ठेवला 350-400 वर्षापूर्वी आमच्याकडे एक संत होऊन गेले, जगद्गुरु तुकोबाराय. जगद्गुरु तुकोबारायांनी देखील हे सांगितलं, फक्त थोडासा बदल असा आहे. ज्ञानेश्वर माऊली आपल्याला प्रेमाने सांगते, कुरवाळून सांगते, बाबा असं नाही, अरे बाळा असं नाही, असं करावं लागतं. या विश्वाचं कल्याण, सामाजिक काम तुमच्या हातून करायचं आहे. फक्त तुकाराम महाराजांमध्ये फरक असा आहे, तुकोबाराय असं म्हणतात, ते कानाला धरतात आणि असंच करावं लागतं. एवढा तो छोटासा फरक आहे तुकोबाराय आणि ज्ञानेश्वर माऊलींमध्ये, त्याच्या व्यतिरिक्त काही फरक नाही. म्हणजेच आम्ही लक्षात घेतलं पाहिजे, संतांनी या जगाचं कल्याण चिंतलेलं आहे म्हणून ते आजपर्यंत अजरामर झालेले आहेत. आम्हाला शेतीबाडी असते, घरदार असतं, हे कोणी ठेवलेलं आहे आपल्याला? तुकोबारायांनी आपल्याला घरदार ठेवलेलं आहे का? आपल्याला शेतीबाडी जी आहे ते आपल्या पूर्वजांनी ठेवले, तुकोबारायांनी ठेवलेली आहे का? तर नाही, आपल्या पूर्वजांनी ठेवलेले आहे, आजोबा पंजोबा त्यांचे वडील. परंतु आपल्याला त्यांचे साधे नाव सुद्धा माहिती नाही. म्हणजे विचार करा, माऊली जो समाजासाठी झटला, जो लोकांसाठी झटला, जो विश्वाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली, तोच अजरामर झाला. इतकं सुंदर वर्णन या ठिकाणी माऊली देतात. पुढे माऊली असं म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्री जीवांची. तया सत्कर्मी रती वाढो, काय त्या वाक्यावर उभा राहिला आणि त्या मुलानं उत्तर दिलं, म्हटलं सर वाईट काय आहे मी सांगतो, परंतु त्याआधी माझ्या या दोन प्रश्नांची उत्तर द्या. तो मुलगा असं म्हणतो, सर थंडी असते का? तो विद्यार्थी त्या प्राध्यापकांना म्हणतो, सर थंडी असते का? ते प्राध्यापक म्हणतात असते. मग त्याच्यानंतर तो दुसरा प्रश्न विचारतो, सर अंधार असतो का? मग ते प्राध्यापक म्हणतात असतो. जर थंडी असते, ज्या अर्थी थंडी आहे, अंधार आहे, त्या अर्थी आपल्या भौतिक शास्त्राच्या विषयात याचा उल्लेख का नाही? भौतिक शास्त्र आम्हाला दोनच गोष्टी शिकवतो, एक तर उष्णता आणि एक प्रकाश. मग तो जो विद्यार्थी होता त्याने प्राध्यापकाला सांगितलं, सर थंडी बिंडी अशा नावाचं काही नसतं, उष्णतेची कमतरता असते त्याला थंडी असं म्हणतात. आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तो विद्यार्थी देतो, सर अंधार विंधार काही नसतं, प्रकाशाची कमतरता असते त्याला अंधार असं म्हणतात. इतकं सुंदर उत्तर त्या विद्यार्थ्यांनी दिलं. मन पुढे त्या प्राध्यापकाचं उत्तर तो विद्यार्थी देतो, सर वाईट असं काही नसतं, चांगल्याची कमतरता असणं हे वाईट आहे. किती सुंदर, किती सुंदर बोलावं ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या 15व्या 16व्या वर्षी.
अंगावर काटा येतो मित्रांनो. इतकं सुंदर बोलावं, इतकं अमोघ बोलावं. तया सत्कर्मी रती वाढो आहेच. सत्कर्म चांगला गुण आहे, प्रत्येकात आहे. खुनी असो, दरोडेखोर असो, बलात्कारी असो, प्रत्येकात चांगला गुण आहे. त्या वाढ करायचे आपलं काम आहे. आपण शाळेत शिक्षण घेतो आहोत, हे Pasaydan आम्हाला समजलं नाही तर दररोज चाला चाला सुरत Pasaydan म्हणून काही अर्थ नाही. म्हणून माऊली असं म्हणतात की तया सत्कर्मी रती वाढो. आणि त्या तो प्रसंग तुम्हाला सांगितला प्राध्यापकाचा आणि त्या विद्यार्थ्याचा. त्या विद्यार्थ्याचं नाव होतं प्रसिद्ध सायंटिस्ट डॉक्टर CV Raman आणि भारताचे खूप मोठे सायंटिस्ट होऊन गेले. आणि त्या प्राध्यापकांनी त्यावेळेसपासून त्या विद्यार्थ्याला अशी शिक्षा दिली की त्या व्यक्तीनं आजपर्यंत जगात अजरामर नाव करून ठेवलं. ते जे ध्येय होतं, ते जे सांगणं होतं, ते ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरीच्या पसायदानातलं सांगणं होतं. म्हणून तो व्यक्ती आज अजरामर झाला. म्हणून आम्ही हे घेतलं पाहिजे. आम्ही स्वार्थापुरतं तर खूप जगतो, आम्ही समाजापुरतं जगतो का? आम्ही समाजासाठी काय काम करतो का? हा प्रश्न ज्यावेळेस आपल्या मनात उपस्थित राहतो, आम्ही काम करू नको करू, पण मी या समाजासाठी काही देणं घेणं लागतो का? या निसर्गाचं मी घेतो आहे, या निसर्गाचं काही देणं घेणं लागतो का? हा जरी प्रश्न माझ्या अंतरंगात डोकून गेला तरी माझं जीवन सार्थक झाल्याशिवाय राहत नाही. हे Pasaydan सांगतो, हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. पुढे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, भूता परस्परे पडो मैत्र जीवांची. भूत आहे, भूत म्हणजे आपणच. या जगात भूत आणि देव अशी संकल्पना नाही. चांगला आणि वाईट जसं नाही तसंच त्या ठिकाणी भूत आणि देव आहे नाही ते मला माहिती नाही. पण ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात की प्रत्येक जीव जो आहे त्याच्यामध्ये कसे संबंध निर्माण झाले पाहिजेत, मैत्रीचे संबंध निर्माण झाले पाहिजेत. आई वडिलांची कहाणी म्हटलं, आई आणि मुलाची कहाणी म्हटलं, बाबा आणि नातूची कहाणी म्हटले. ज्ञानेश्वर माऊलींना माहित आहे मैत्रीचे जे संबंध आहेत ते इतर कोणत्याही नात्यांपेक्षा तुजभर थोडेसे जास्त असतात. असतात की नाही? काही काही गोष्टी तुमच्या आयुष्यातल्या मोठ्या मुलांना कळत असेल. तुमच्या आयुष्यातल्या काही काही गोष्टी अशा आहेत की ते तुम्ही कोणालाच सांगू शकत नाही, आईला नाही, वडिलांना नाही, भावाला नाही, बहिणीला नाही, पण तुमच्या मित्राजवळ ती शेअर करता की नाही? किती सुंदर, किती सुंदर बोलावं. म्हणून मैत्रीचं नातं प्रत्येकामध्ये निर्माण व्हावं. हे जग सुंदर झाल्याशिवाय आणि हे जीवन सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही असं माऊली या ठिकाणी म्हणतात. यालाच जोड म्हणून सर्व संतांची एकच विचारधारा आहे, म्हणून एक उदाहरण या ठिकाणी देतो. नाथ महाराज असं म्हणतात, बंधुहुनी मित्र अधिकू, पुत्राहुनी विश्वासू. बंधुहुनी मित्र अधिकू म्हणजे आपला जर भाऊ आहे त्याच्यापेक्षा आपण मित्राला जास्त किंमत देतो. म्हणून मित्र भाव आपण जपला पाहिजे. आजच्या सध्याच्या कालावधीत काय झालं, आपल्या मित्रांमध्ये एक कुठेतरी स्वार्थाची भूमिका येऊन गेली. फार त्या आमचे मित्र कवी मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा वनवा लागलेला आहे, प्रचंड ऊन आहे, उष्णता आहे आणि त्या जाळामध्ये आपल्याला गारवा मिळावा तसा गारवा आपल्याला मित्राला भेटल्यानंतर वाटला पाहिजे, आतून वाटला पाहिजे. हा माझा मित्र आहे.
म्हणून तुकोबाराय असं म्हणतात की हे जे शब्द, एक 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 शब्द पहा मित्रांनो, एक एक शब्द त्या ठिकाणी किती चपकल वापरतात. आणि तेच पुढे 350-400 वर्षाच्या आधी तुकोबारायांनी सांगितलं, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचे शस्त्र यत्ने करू, शब्दाचे आमच्या जीवाचे जीवन, शब्दाची वाटू जन धन लोका. आमच्याकडे दुसरं तिसरं काही नाही. तुकोबारायांनी खूप मोठं काम केलेलं आहे मित्रांनो आयुष्यात. जे काम केलेलं आहे तो पसायदानाचा साराचं काम केलेलं आहे. तुकोबारायांकडे महाजनकी होती आणि या महाजनकीकडे गहाण खतं होती, शेतकऱ्यांची गहाण खतं होती आणि ही सर्व इंद्रायणीच्या पाण्यात बुडवणारा पहिला संत आणि पहिला क्रांतिकारक म्हणजे माझे तुकोबाराय होते. जगात शेतकऱ्यांची कर्जमाफी संपूर्णपणे करणारा जर कोणतं शासन असेल तर ते तुकोबाराय होते. त्यांनी शब्द प्रमाण मानला. आपण काही शब्द देतो, परंतु त्या शब्दाला सहज आपण आडफाटा फोडतो. म्हणून आपल्याकडे सर्वात मोठी ताकद जी असेल ती पैसा संपत्तीची नाही, तर शब्दांची ताकद आहे. आम्ही हे शिक्षणातून शिकलो. पुढे माऊली असं म्हणतात, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो. जे दुरित आहेत, जे रंजलेले गांजलेले आहेत, त्यांचं तिमिर जावो. तिमिर म्हणजे अंधकार जावो, त्यांच्या आयुष्यातला दुःखाचा काळ जावो आणि विश्व स्वधर्म सूर्य पावो. स्वधर्म म्हणजे काय? हिंदू धर्म नाही, भागवत धर्म त्या ठिकाणी सांगितलेला नाही. स्वधर्म म्हणजे तो सूर्याचा जो धर्म आहे. सूर्य आपला धर्म कधीच मोडत नाही. सूर्य काय करतो? दररोज सकाळी उगवतो. तुम्ही शिव्या द्या त्याला, तो उगवेल. तुम्ही त्याला शाप द्या, तो उगवेल. एकदा काय झालं, समुद्र होता आणि समुद्राच्या काठावर दोन लहान लहान मुलं खेळत होती. आणि या समुद्राच्या काठावर दोन लहान लहान मुलं खेळत होती. एक भाऊ होता आणि एक बहीण होती. आणि या ठिकाणी बहीण भाऊ खेळत असताना मोठी लाट आली आणि भाऊ वाहून गेला. त्याच्या समोर, त्या मुलीच्या समोर तो भाऊ मरताना तिने पाहिला आणि त्या ठिकाणी वाळूवर लिहिलं, समुद्र हा खुनी आहे. थोडे दिवस गेले, त्या ठिकाणी एक मच्छीमार फिरत होता, एक मासे मारणारा फिरत होता आणि समुद्राची लाट आली, त्या ठिकाणी एक शिंपलं सापडलं आणि या शिंपला त्याने फोडलं आणि त्याच्यामध्ये मोती सापडला. त्या मच्छीमाराने त्या वाळूवर लिहिलं, समुद्र हा दानशूर आहे, समुद्र हा दानशूर आहे. म्हणजे व्यक्ती बदलली, समुद्राचं रूप बदललं, पण समुद्रानं आपलं कार्य सोडलं का? नाही सोडलं. त्याला धर्म असं म्हणतात. मी माझं काम आहे, मी शिकवणं, मी त्या ठिकाणी तुम्हाला समजून सांगणं. मी जर माझं काम करत नसेल तर मी माझा धर्म पाळत नाही. धर्म दुसरा तिसरा ग्रंथांमध्ये लिहिलेला तो धर्म नाही. माझं जे काम आहे, मी या पृथ्वी तलावर मी ज्या उद्देशाने अस्तित्वात आलेलो आहे तो उद्देश जर मी पूर्ण करत नसेल तर लक्षात घ्या, आपण आपला धर्म पाळत नाही. म्हणून माऊली असं म्हणतात, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछिल तो ते लावो. काय ही तर ओळ असं आहे की मी दिवसभर जरी बोललो तरी अपूर्ण पडेल, इतकी सुंदर ओळ आहे. जो जे वांछिल तो ते लावो.
ज्याने ज्याने जे मागितलं ते त्याला या विश्वाच्या नियंत्याने दिलं पाहिजे. कोणी सुख मागितलं त्याला सुख दे बाबा, कोणी नोकरी मागितली त्याला नोकरी दे, कोणी बायको मागितली त्याला बायको दे. इतकं इतकं मोठं हृदय माऊलीचंच असू शकतं, हे लक्षात ठेवा. मी पुरुष आहे, मी अधिकाऱ्याने बोलू शकतो एवढं, बरोबर आहे मॅडम? हे आईचंच हृदय असू शकतं की त्या ठिकाणी ज्याला जे पाहिजे ते, मुलगा कुणी असू द्या, आईला आई होणं स्वीकारलं आणि त्या ठिकाणी सांगितलं की जो जे वांछिल तो ते लावो. इतका प्रचंड त्रास झाला या माऊलींना. समाजात जगत असताना प्रचंड वेदना झाल्या. दुपारची वेळ होती, 12-12:30ची वेळ होती. ज्ञानेश्वर माऊलींचं वय होतं 9 वर्ष. त्यांची बहीण होती छोटीशी मुक्ताई, तिचं वय वर्ष होतं 6 वर्ष, 3 वर्षाचा फरक आहे. भर दुपारची वेळ आहे, उन्हात रणरंत ऊन आहे. आळंदीच्या बाजूला नदीच्या तिकडे एक सिद्धबेट नावाचा एक भाग होता. त्या बेटावर ही बहीण भावंड राहत होती. केविलवानं तोंड करून ती मुक्ताई ज्ञानदादाकडे आली. ज्ञानदादा, ज्ञानदादा, काय झालं मुक्ते, काय इतके ओरडते? ज्ञानदादांची भाषा फार रसाळ होती. म्हटले, मुक्ते तुला भूक लागली असणार, मी तुला काहीतरी खायला आणून देतो. संन्याशाची मुलं म्हणून आयुष्यभर हिनवलं गेलं, संन्याशाची मुलं म्हणून आयुष्यभर त्यांचा तिरस्कार केला गेला. आणि त्यावेळेस मुक्ताईनं मागणी केल्यामुळे त्यांनी झोळी उचलली. माधुकरी मागायची आणि खायचं अशी दिनचर्या त्यांची होती. ज्ञानेश्वर माऊलांनी झोळी उचलली, आळंदीत गेले. आळंदी या गावांमध्ये माई भिक्षाम देही, माई भिक्षाम देही त्याचा आवाज ऐकल्यानंतर लोक पटापट दरवाजे बंद करत होते. प्रश्न पडला ज्ञानेश्वर माऊलींना, माझ्या छोट्याशा मुक्ताईला काय घास भरू? शेवटी 2, 4, 5 घरांचं अन्न, शेळपाका अन्न, भाशी भाकरी मिळाली. ती झोळीत टाकली आणि ती झोळी घेऊन ज्ञानेश्वर माऊली आळंदीच्या चौकात आली आणि तिथून पुढे आपल्या सिद्धबेटावर जाणार. तितक्यात एक प्रकांड पंडित त्या ठिकाणी भेटले. तू म्हटला संन्यासाचा पोरगा आहे, तू या ठिकाणी गावात पाऊल का ठेवलं, आमचं गाव का पाठवलं? मग ज्ञानेश्वर माऊलींना ते राहवलं नाही, डोळ्यात अश्रू आले, तरी त्या व्यक्तीला कीव आली नाही. त्या व्यक्तीनं काय केलं, त्याची झोळी हिसकवली, ज्ञानदादाची झोळी हिसकवली आणि अन्न सगळं मातीत मिक्स केलं आणि परत उचलू नये म्हणून त्या ठिकाणी ज्ञानदादाचं ते अन्न काडीने मिक्स केलं मातीमध्ये. ज्ञानदादा रिकामी झोळी घेऊन चालता झाला. डोळ्यासमोर मुक्ताई दिसत होती, छोटीशी 6 वर्षाची मुक्ताई. मुक्ताईला मी काय उत्तर देऊ? त्या ठिकाणी जसं जसं सिद्धबेट जवळजवळ येत गेलं तसं तसं पावलांची झपझप, ज्ञानेश्वर माऊलींच्या पावलांची झपझप वाढत गेली. तिथून जो दुडकी धरली, जोरात पळायला लागले आणि आपली छोटीशी जी कुटिया होती, झोपडी होती, त्या झोपडीमध्ये गेले आणि ताटी बंद केली, दरवाजा बंद केला. डोळ्यासमोर प्रसंग आला मित्रांनो. ताटी बंद केली, गुडघे पोटाशी घेतले, गुडघ्यात डोकं कोपसलं ज्ञानेश्वर माऊलींनी, डसा डसा रडायला लागले. डसा डसा रडत असताना त्या ठिकाणी मुक्ताईला समजलं काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकीचं झालेलं आहे माझ्या ज्ञानदादा बरोबर.
माझा ज्ञानदादा असा कधीच रडत नाही, परिस्थितीशी कधीच हार मारत नाही. काय झालं ज्ञानदादाला? माझा ज्ञानदादा का रडतो आहे? प्रश्न पडला या छोट्याशा मुक्ताईला. ज्ञानदादा ज्ञानदादा दरवाजा उघडावा, ताटी उघडावा ज्ञानदादा. मला मी उपाशी राहिले तरी चालेल, तुम्ही रडू नका ज्ञानदादा. खिडकीतून डोकावली, ज्ञानदादा रडत होता, गुडघ्यांमध्ये डोकं खुपसून तो रडत होता. माऊली काय सुंदर प्रसंग असेल. 6 वर्षाच्या मुक्ताईला इतकी समज असावी, मी भुके राहील पण तुम्ही रडू नका. इतका अधिकार वाणीने ती माऊली बोलू शकते. मानसशास्त्र असं म्हणतं की अधिकाराने कोण बोलतं? आपल्याकडे सामाजिक मान्यता अशी आहे, जो लहान असतो तो अधिकाराने बोलू शकत नाही, मोठा अधिकाराने बोलू शकतो. मग ज्ञानदादाला ती छोटीशी मुक्ताई का अधिकाराने बोलत होती? तर त्याचा एक कारण आहे. मानसशास्त्र असं म्हणतं की स्त्रियांची बुद्धी ही माणसाच्या बुद्धीपेक्षा 5 वर्षांनी मोठी असते. खऱ्या अर्थाने ज्ञानदादाचं वय होतं 9 वर्ष आणि मुक्ताईचं वय वर्ष 6 वर्ष होतं. आणि त्या ठिकाणी मुक्ताई ज्या वेळेस 6 वर्षाची असताना 6 आणि 5 11 झाले, म्हणजे ती ज्ञानदादापेक्षा 2 वर्षांनी मोठी झाली. म्हणून ती अधिकारवाणीने म्हणते, रडू नको दादा, तुला या विश्वाच्या कल्याणासाठी खूप मोठं कार्य करायचं आहे. ज्ञानदादा उठला, ताटीचे अभंग लिहिले, ज्ञानेश्वरी तुमच्या आमच्या पुढे लिहिली आणि Pasaydan या विश्वाच्या कल्याणासाठी लिहून ठेवलं. इतके मोठे विचार आणि इतके ग्रेट विचार असणारे आमचे संत होते, ते आम्ही समजून घेतलं पाहिजे. जो जे वांछील तो ते लाहो. इतका त्रास देत आहेत असं नाही म्हटले, माझी जी भाकरी फेकली होती ना त्याला नको काही देऊ बाबा, असं म्हटले का? मला ज्याने शिव्या दिल्या होत्या ना त्याला सोडून जगाला सगळं दे असं म्हटलंय का? माझ्या आई वडिलांची ताटातूट ज्याने केली त्याला सोडून दे बाबा असं म्हटले का ज्ञानेश्वर माऊली? जो जे वांछील तो ते लाहो. माऊली म्हणतात या जगात जो जो जे जे काही मागेल, वाईट मागो चांगलं मागो, त्याला ते द्या या विश्वाच्या नियंत्याने. आणि मग हे सर्व घडल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात की येणे वरे ज्ञान देव सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देव सुखिया झाला. म्हणजे एवढं जर माझ्या पदरात पडलं, कोणाचं स्वतःसाठी नाही मागितलं, बंगला मागितला का, गाडी मागितली का, नाही मागितली. ही समाधानापर्यंत पोहोचवण्याची साधना आहे. ते वाक्य लक्षात घ्या मित्रांनो. तुमच्याकडे गाडी घोडी बंगला, तुमच्याकडे पैसा अडका, पैसा कमवा. पैसा कमवण्याला आता एक नवीन ट्रेंड आलेला आहे, पैसा कुठे छातीवर घेऊन जातो का? चुकीचं आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे 4 पुरुषार्थ आपल्या धर्मात सांगितलेले आहेत. तुम्हाला धर्म पाळता आला पाहिजे, तुम्हाला काम पाळता आला पाहिजे, तुम्हाला अर्थ पाळता आला पाहिजे आणि तुम्हाला मोक्ष पाळता आला पाहिजे. याला धर्म असं म्हणतात. जर तुम्ही तुमच्या सोबतच्या व्यक्तीला सुखी ठेवत नसाल तर तुम्ही त्या ठिकाणी कुचकामी आहात. म्हणून परंतु ह्या अर्थ कमवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुकोबाराय असं म्हणतात, जोडून या धन उत्तम व्यवहार.
तुमचं धन कसं असलं पाहिजे? उत्तम व्यवहारातून आलं पाहिजे. एखाद्याला चाकू सुरी लावून, एखाद्याचा खिसा कापून ते जर धन तुमच्याकडे येत असेल तर ते सद्गती आणत नाही, तर ते दुर्गती आणतं, हे लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणून माऊली शेवटी असं म्हणतात की तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्री जीवांचे. आणि हे सर्व मैत्री, हे सर्व मांगल्याचं वातावरण निर्माण झाल्यानंतर येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. माऊली म्हणतात की एवढं जर मला दान मिळालं तर मी सुखी होईल. म्हणून सर्वात जगातील श्रेष्ठ असं Pasaydan माऊलींनी त्या ठिकाणी लिहून ठेवलं. आणि एवढं बोलून मी या ठिकाणी पसायदानाचा माझा जो तोडका मोडका अर्थ होता मी सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यातलं जे चांगलं होतं ते माझ्या गुरूंचं, तुकोबारायांचं होतं असं समजा, आणि याच्यातलं जे काही चुकीचं असेल ते माझं स्वतःचं होतं असं समजून पदरात घ्या. विद्यार्थी आहात म्हणून याच्यातला एक ओळ जरी तुम्ही घरापर्यंत नेली तरी मी आज माझं बोललेलं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी मी थांबतो. जय जगद्गुरु.